Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथील पाटील वाड्यातील जय अंबे दुर्गा मंडळाने भजनी मंडळाच्या सहाय्याने केले देवीचे विसर्जन. आपण बावीस सप्टेंबरला नवरात्रात देवीची स्थापना केली. आपण मनोभावे नऊ ते दहा दिवस देवीची मनोभावे पूजा आराधना केली. नऊ ते दहा दिवसानंतर ढोलताशाच्या गजरात डीजेच्या तालावर फटाक्याच्या आतिषबाजी करत देवीचे विसर्जन केले. आपण पाहत असतो की देवीच्या विसर्जनाच्या दिवशी डीजे बँड लावून देवीचे विसर्जन केले जाते. मात्र मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथील पाटील वाड्यातील जय अंबे दुर्गा मंडळाने आध्यात्मिक कार्यक्रमामधून महाळुंगी व डोलारखेड येथील भजनी मंडळीच्या सहाय्याने देवीचे विसर्जन केले. या देवी विसर्जन मिरवणुकीत भाविक भक्तांनी पावल्या टाकल्या व खूप छान गायन केले. जय अंबे दुर्गा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, महिलांनी जोड्यांनी पावल्या खेळल्या. अशा प्रकारे प्रत्येक मंडळाने आध्यात्मिक प्रकारे भजनी मंडळाच्या सहाय्याने विसर्जन मिरवणूक काढायला हवी. भजनी मंडळाच्या सहाय्याने काढलेली देवी विसर्जन मिरवणुकीचा सर्वांनी भरपूर आनंद घेतला. अशा प्रकारे अंतुर्ली येथील जय अंबे दुर्गा मंडळाने आध्यात्मिक प्रकारे भजनी मंडळाच्या सहाय्याने देवी विसर्जन केले. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
गोविंद तुने म्हणा गोपाल कानाला नावे किती.